रघुनाथ न्यू इंग्लिश स्कूलच्या त्रेसष्टाव्या वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील रघुनाथ न्यू इंग्लिश स्कूलच्या त्रेसष्टाव्या वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे सचिव शिवराज पाटील यांच्या हस्ते संस्थेचे सहसचिव मुख्याध्यापक व्ही के चौगले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन रामराव पाटील होते. क्रीडा ज्योतीचे पूजन मुख्याध्यापक व्ही के चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. क्रीडा ज्योतीची फेरी काढून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. उद्घाटनानंतर मुख्याध्यापक व्ही के चौगले यांनी खेळाचे महत्त्व सांगितले. क्रीडा शिक्षक R D Patil, D P Nilpankar, S A Patil यांनी खेळाबद्दल माहिती सांगून खेळाडूंना सूचना दिल्या. यावेळी पर्यवेक्षक एस के मांडवकर, विभाग प्रमुख सौ एन एन पारकर, सौ Prabhavati Patil, सौ Neeta Shivraj Patil, M M Nikam, D S Patil, S R Patil, N C C C प्रमुख S T Patil, Shivanand Jangam, Ajay Patil, Pradeep Patil, Bhimrao Mahekar, I T Kamble, Sandeep Daingade, Sachin Kothawale यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. आभार अजय पालकर यांनी मानले. स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी असे: तन्मय गजानन पाटील, सोहम संदीप पाटील, प्राची उत्तम पाटील, लावण्या राहुल चव्हाण, प्रतीक मारुती पाटील, प्रज्वल प्रकाश पाटील, समीक्षा शरद हळदकर, सलोनी पाटील, आदिराज अजित पाटील, महेश सगर पाटील, सानिया नामदेव कोरे, तृप्ती दिनकर पाटील, प्रतीक हरिदास पवार, आदित्य अनिल चव्हाण, समीक्षा बाळासाहेब चौगले, प्रत्यक्ष मधुकर दाभोळे, सोहम विठ्ठल गवाणकर, तन्मय गजानन पाटील, दिगंबर संतोष मांडवकर, प्रियांका रावसाहेब पाटील, रोशनी रावसाहेब जाधव, योगेश संजय यादव, प्रतीक्षा तानाजी मस्कर, जान्हवी जितेंद्र पालकर, स्वरांजली परशुराम शिंदे, तन्वी मारुती महेकर, श्रुती पाटील, तृप्ती पाटील, स्वाती स्वाती श्रीकांत पाडळकर, स्वाती संजय पाटील, प्राजक्ता पवन गौड, अभिजित संजय यादव, हर्षवर्धन सुनील खोत, समर्थ विजय पालकर, चंदन बाळासाहेब दाभोळे, आयुष सचिन पाटील, सतेज सती सचिन पाटील, धर्मराज दत्तात्रय कोळी, महेश पाटील, आविष्कार म्हाकावेकर, समर्थ पाटील, प्रज्वल कांबळे यांच्यासह खो खो, कबड्डी, अडथळा रिले, व्हॉलीबॉल या सांघिक खेळामध्ये अनेक खेळाडूंनी यश मिळवले. दूधसाखर न्यूजसाठी कसबा वाळवेहून आणि अविनाश तराळसर.